त्यांनी असा इशारा दिला की भुजबळांना बीड जिल्ह्यामध्ये येऊ देणार का काई, काई मला काय काळ लोकशाही आहे मला काही कळत नाही तर म्हणजे असं की मंत्र्यांनी याच्या जायचं नाही आता मला मग एक सांगा की अरे सगळं संपल्यानंतर सुद्धा चनांगीच्या भेटीला मग विखे पाटील मंत्री कशाला जाऊ शकतात त्यांना की सांगतो मंत्री आहे तुम्ही शांत राहा आम्ही सुद्धा कोणाच्या विरुद्ध बोललो नव्हतो आम्ही सांगतो ठीक आहे तुम्ही जर केलंच आहे ते तर आम्ही आता हायकोर्टाला चेक करू की बरोबर आहे का चूक आहे आणि आम्हाला असं वाटतं की आमचं हे नुकसान आहे सगळ्यांचं मागासवर्ग आणि मी कधी बोलायला लागलो विरुद्ध जरा की एवढं करून मी गप्प होता तर भाऊ काय होईल ते हायकोर्टात परंतु जरा माझं नाव घेऊन येऊला अलिबाबा काय नाही काय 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 बोला म्हणून मला त्याच्या विरुद्ध बोलावलं लागलं बाकी आम्ही मराठा समाजाच्या विरुद्ध मी नाही मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्यावं त्याप्रमाणे ते दिलेलं आहे साहेब गणेशोत्सवा नोटीस पाठवली आहे त्यांनी असं विधान केलं होतं की या दिवाळीला फक्त हिंदू खरेदी करावी एक, एक तो की पक्षातर्फे नोकरी देण्यात तर मग त्या विधानाशी आम्ही सहमत नाही ते फार चुकीचं विधान आहे अशी उदाहरण करणं आणि ते काय म्हणतात ना एखाद्याने एक चूक केली म्हणून दुसऱ्याने दुसरी चूक करायलाच पाहिजे अशाचा काही भाग नाही त्यामुळे आपण ज्या वेळेला फुले शाहू आंबेडकरांच्या जा मार्गाने जातो आहे आपला पक्ष असं म्हणतो त्यावेळेला हे आपल्याला शोभत नाही परंतु त्या बाबतीमध्ये अध्यक्ष जे आहेत अजितदादा पवार स्वतः लक्ष घालत आहेत प्रकारे अजितदा डावल डावल वार ते डावलण्याचा प्रयत्न केला पाहिजे मला काय माहित माहिती सूचना देऊन आणि नोटीस काढूनही ते वारंवार अजितदादा निर्णय घेतील त्याच्या पक्ष आहेत त्याच्या पक्ष पाहिजे काय सा, करायचं सा। असेल असं आहे की ज्या काही तुम्हाला विधानं करायची त्याच्यामुळे पक्षाचा फायदा झाला पाहिजे नुकसान कामा नये याची काळजी आपण सगळ्यांनीच घ्यायला घ्यायला पाहिजे सगळंच पक्षाने घ्यायला पाहिजे फडविनांचा कारखानाचं विधान हे होतं फडविनांची तुलना नथुराम बोडसे करत नाही हर्षवर्धन सखळांचं विधान हे होतं आणि फडविनास फडविनी संस्थाय मोडस ऑपरेटिव नथुराम बोडसे प्रमाणेच आहे असं सखळांनी आरोप केलं त्यांनी म्हटलं की वडाच्या चाळ पिंपळाला लावायचा काहीतरी प्रयत्न करतं काहीचा काय होत काय त्याला अर्थ आहे का मला सांगा या दोन्ही गोष्टीमध्ये एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना पदाचा गैरवापर केला असं विचारेंनी आरोप कार्यकर्त्यांनी एकनाथ शिंदेचे मुख्यमंत्री त्यांच्या कार्यकाळामध्ये पदाचा गैरवापर करून कार्यकर्त्यांना मध्ये प्रयत्न केला असं राजन आरोप केला राजन विचारे माझी खासदार राजन विचारे खाण्याचे खासदार माझी खासदार मला काय माहिती नाही आणि त्यांनी काय केलं असेल तर त्यांना संस्था त्यांच्याकडे जाऊ शकतात अजित पवार यांच्या पक्षाची युती करण्याची घोषणा झाली असून भाजपचा हा धक्का मानला जात आहे स्थानिक भाजप आमदार किसान कतोरे व शिवसेनेचे शहर वामन यांच्यामध्ये सध्या शाब्दिक क्रम युद्ध चित्र मी सगळं ते वर्तमानपत्रातून वाचतो आणि परंतु एक आहे की आता ठिकठिकाणी ह्या सगळ्या गोष्टी होणार आहेत सगळ्याच ठिकाणी तिन्ही पक्षाच्या एकत्रित तिन्ही पक्षाची युती होईलच असं नाही आता मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सांगितलं किंवा तिथले कार्यकर्ते तिथली लोकल परिस्थिती हे सगळं पाहून लोकल लोक जे आहेत तो निर्णय घेतील तर त्याप्रमाणे काही ठिकाणी निर्णय होत काही ठिकाणी असं होऊ शकेल की राष्ट्रवादी आणि शिंदेची युती होईल आणि भाजप बाजूला राहील काही ठिकाणी असं होईल की भाजप शिवसेना होईल आणि आम्ही बाजूला राहू या सगळ्या गोष्टी होणार आहेत आताच्याकडे साहेब महत्वाची योजना होती त्यानंतर माझी शाळावर देखील आता लालशिरा पडलेला आहे आनंदात शेजातच जरी या वर्षी जरी अडचणी जाते कारण तुम्हाला कल्पना आता म्हणजे लाडली बहीण लाडकी बहीण पंचेचाळीस हजार कोटी आपल्या ठेवल्या पाजू ते वेगळं परंतु यावेळेला आपल्या शेतकऱ्यांवर जी आसमानी सुलतानी कोसळली त्याच्यामुळे बत्तीस हजार कोटी रुपये आपल्याला वाटावे लागतात आता हे सुद्धा पैसे जे आहेत लाडकी बहीण असेल किंवा जी मदत करतोय त्या माध्यमातून गोरगरिबांच्याच घरामध्ये आता हे बघण पंचेचाळीस आणि तीस बत्तीस म्हणजे किती झाले आता हे सत्तर त्र्याहत्तर हजार कोटी झाले पण एवढं सांगतो की पुढच्या वेळेला आपण तर नक्की विचार करू आनंदाचा शिधा वगैरे जे काय सध्या वाढलेलं आहे राज ठाकरेंनी त्यांच्या आईसह उद्धव ठाकरेंच्या कालगुन्हा भेट घेतली वीस वर्षांनी ठाकरेंच्या आई या मातोश्रीवर गेल्या मला स्वतःला पस मला आणि माझ्या कुटुंबियांना त्याचा खूप आनंद आहे कुंदा वाहिनी म्हणजे राज ठाकरेंच्या मातोश्री आणि माझे मिसेस आणि असं बाळासाहेबांच्या पत्नीचा मैत्रिणी होते आणि देवधर्मासाठी दरवर्षी त्या जायच्या एक दोन वेळा आणि आज ठाकरे कुटुंबियामध्ये सर्वात श्रेष्ठ व्यक्ती या कुन्नाविणे आहेत सर्वात ज्येष्ठ व्यक्ती त्यामुळे ही सगळी मंडळी जर तिथे गेली असती गेली आहेत तर मना मनापासून त्याचा आम्हाला सगळ्यांना आनंद आहे संग्राम